तृप्तता प्राचीन काळी एका देशात एक राजा राज्य करत होता त्याचा असा एक नियम होता की जोपर्यंत तो अगणी संन्याशांना दान करीत नाही तोपर्यंत तो, तो भोजन ग्रहण करत नसे एके दिवशी दानासाठी निश्चित केलेल्या वेळेच्या आधीच एक संन्यासी पुवा आपल्या हातात एक छोटेसे भिक्षापात्र घेऊन राजवाड्याच्या दाराशी हजर झाले राजाला हे पाहून आश्चर्य वाटले संन्याशाने राजाला पाहिले व तो म्हणाला हे राजन जर तुम्हाला शक्य असेल तर माझ्या या छोट्याशा भिक्षापात्रात काही ना काही दान टाका राजाला त्याच्या बोलण्याचा रागही आला आणि आश्चर्यही वाटले राग यासाठी की राजाला तो तुम्हाला शक्य नाही असे सुचवीत होता आणि भिक्षापात्राचा आकार खूपच लहान होता याचे आश्चर्य वाटले राजाने आपल्या सेवकांना आज्ञा केली या भिक्षुकाचे लहानसे भिक्षापात्र आत्ताच्या आत्ता सोन्याच्या मोहराने भरून टाकावे व सन्मानाने याचकाची वळवणी करावी सेवकांनी पहिल्यांदा ताट भरून सोन्याच्या मोहरा आणल्या आणि भिक्षापात्रात टाकल्या पण भिक्षापात्र मात्र मोकळेच परत परत सेवक ताट भरून सोन्याच्या मोहरा आणत होते पण भिक्षापात्रात मात्र जागा होतच होती राजाला व सेवकांना हा प्रकार काही कळेना की हे निश्चित काय होते आहे की आपण जातात कुठे आणि हे भिक्षापात्र अजूनही मोकळे कसे दिसते शेवटी सोन्याच्या मोहरा संपल्या राजाचा खजिना रीता झाला तरी भिक्षापात्रात थोडी जागा शिल्लक होतीच मग राजाला समजून चुकले की हा काहीतरी दैवी प्रकार आहे त्याने संन्याशापुढे लोटांगण घातले आणि माफी मागितली व म्हणाला हे साधू महाराज मला क्षमा करावी मी संपत्ती व सत्तेच्या गर्वात तुम्हाला व तुमच्या भिक्षापात्राला लहान समजलो मी दान करतो हा माझा गर्व आता पूर्णपणे नष्ट झाला आहे पण या भिक्षापात्राचे रहस्य काय आहे हे कृपया मला सांगावे संन्याशी उत्तरला राजा हे भिक्षापात्र म्हणजे आपल्या हृदयाचे प्रतीक आहे या संसारातील कोणतीच वस्तू पूर्णपणे आपल्या हृदयात जागा बनवू शकत नाही मनुष्याने कितीही नाव कमावले शक्ती मिळवली धन प्राप्ती केली सौंदर्य पाहिले किंवा उपभोगले सुख प्राप्त केले तरी हृदयातून कुठेतरी असे वाटत राहतेच की अजून मिळाले पाहिजे पूर्ण तृप्तता कधीच मिळत नाही फक्त ईश्वरी कृपेचा एक किरण आपल्या हृदयाला भरू शकतो पण मनुष्य तो मिळवण्याचा कधीच प्रयत्न करत नाही तात्पर्य तृप्तता ही खरी मानवाची गरज आहे पण ती मिळत नाही हे एक दुःख आहे